नमस्कार मंडळी, सोनाली आरीवर्कमध्ये स्वागत आहे. मी आता हाताची डिझाईन कंप्लीट केलेली आहे. आता पाठीमागचं माप टाकत आहे. पहिल्यांदा मी ब्लाऊज सरळ करून पिना मोजून लावून घेतल्या. नंतर ब्लाऊजची उंची टाकून घेतली, उंची मोजून घेतली, ती उंची टाकली ब्लाऊजवर. 14 इंच उंची येत होती. पाठीमागचं गळ्याचं माप कसं टाकायचं ते मी आज दाखवते. माझ्या व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उंची टाकून घेतलेली आहे. मग आता मी शोल्डर मोजून घेते. शोल्डर 12 आलेले, त्याचे 6 टाकून घेतले, 6 6.5 टाकलेत वरच्या लाईनला. त्याच्यानंतर कंबर मोजून घेतली. कमरेचा दुसरा भाग घेऊन ते टाकून घेतलं आहे. आणि पट्टीने सरळ जोडून घेतलं. नंतर ब्लाऊज साईडचे ब्लाऊज व्यवस्थित एकावर एक ठेवून साईडचे पॉईंट घेतले. कमरेचा पॉईंट व गळ्याच्या रुंदीचा वगैरे पॉईंट. ते पॉईंट टाकून घेतले. हे काकेतलं कमरेच्या साईडचे ते पॉईंट दोन्ही पट्टीने जोडून घेतलं. वरती पण सरळ लाईन मारली. काकेचे पॉईंट जे दिले होते, परत मुंड्याला परत 5.5 इंचापर्यंत माप घेतलं. आणि फ्रेंच कर्वच्या मदतीने हे गळ्याचा गोल आकार देऊन घेतला. गळ्याची रुंदी 3 इंच ठेवली.
आणि पट्टीने सरळ रेष मारून घेतल्या. आणि मग त्या साईडने दिसत नव्हतं, म्हणजे व्यवस्थित मी झूम करून तुम्हाला दाखवते. चौकोनी गळा आखून घेतला आणि फ्रेंच कर्वच्या मदतीने असं गोल करून घेतलं. नंतर ब्लाऊज पीस मी सरळ करून घेतला आणि दुसऱ्या साईडने कंबर मोजून घेतली आणि ह्या साईडला जसं 3 घेतलं होतं ही सरळ रेष मारून घेतली कमरेच्या बाजूची, म्हणजे वर्क आपल्याला तिथपर्यंतच करायचं हे समजतं. कमरेचा तो पॉईंट देऊन घेतला. पुढे गळ्याच्या ह्या साईडने पण 3 इंच घेतलं होतं, ब्लाऊज पीस सरळ करून घेतला. परत इकडच्या साईडने पण हे जसंच्या तसं मोजून घेतलं. ह्या साईडला पण परत 3 इंचच घेतलं वरती आणि ती सरळ रेष मारून घेतली. खडू माझा एकदम डार्क नाही आहे, त्याच्यामुळं काही तुम्हाला एवढं दिसणार नाही आहे स्पष्ट. या साईडला जेवढा शोल्डरचं माप होतं त्या साईडला दुसऱ्या साईडला पण मी तेवढंच घेतलं. या साईडला जेवढा शोल्डर आहे त्या एवढ्याच साईडचा या साईडला पण शोल्डर ठेवून घेतला आणि दोन्ही पॉईंट असे सरळ चौकोन करून घेतला जोडून. परत डबल क्रॉस चेक करून घेतलं, कुठं मागं कमी जास्त व्हायला नको म्हणून. इकडून काकेला पण परत 5.5 इंचाचा मुंडा घेतला आणि ती वरती सरळ रेष मारून घेतली. इकडे काकेच्या भागाला किती होतं त्या साईडचं ते मोजून घेतलं, तो पॉईंट दिला आणि पट्टीने या साईडची रेष मारून घेतली. आणि इथून काकेतून गोल आकार दिला, मुंड्याचा आकार दिला. ह्या साईडला पण एक आखून घेतलं, इकडच्या साईडला पण एकचाच गोल आकार होता कॉर्नरला, ह्या साईडला पण. आता मी पूर्ण गोल करून घेते. माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. परत फ्रेंच कर्वच्या साहाय्याने मी पूर्ण असं गोल आकार करून घेतला.
तर पूर्ण गोल आखून घेतलं फस्ट म्हणजे डार्कमध्ये. आता वर्क करायसाठी तयार. पण जी